झालेली आहे माझी देवपूजा. चला जे पकडायचंय चला. आवर, आम्ही बाहेर थांबलोय आणि स्कूल स्टुडंट आहात. दाऊ चल. गावाकडले वारं सुटलंय. आऊला म्हणलं चिमटे आणा कपडे घालायला, आऊने हे चिमटे आणले. तर चला आपण हे आता बाहेर लावूया. छान आहे का? हां छान आहे. अजून ते हो. आता थोलंच्या सांडताय. हां आता फक्त थोलं मिळतंय, जास्त नाही मिळत. सरळ कर की, सरळ कर, असं सरळ कर. हां प्या. शुभ सकाळ सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. मी आणि सम्राट ब्लॉगची सुरुवात करतोय. तर आमच्या दिव दिवसाची सुरुवात झाली आहे दादाला स्कूलच्या स्टॉपला सोडल्यापासून. चला स्कूल बस येणार आहे आता. आवर, आम्ही बाहेर थांबलोय आणि स्कूल स्टुडंट आत. दाऊ चल. दाऊ, दाऊला बोलो. ए बाळा दाऊला बोलो. दाऊ दाऊ आजा चलो. लाईट बंद कर.
समतला सोडून मी आले तर येतानाच आमच्या बाजूला फुलाचं झाड आहे, तिथून मी फुलं घेतले. तर पूर्ण गल्लीच फुलं घेऊन जाते देवपूजेसाठी.
चला जे पकडायचंय चला.
त्यानंतर सम्राट स्वतः एवढ्या पायऱ्या चढून वरती आला.
समतला सोडून आल्यानंतर मी माझा पहिला नाश्ता करून घेते आणि सम्राटला माझा पाहिजे असतंय. छान आहे का? हां छान आहे. अजून ते हो. आता थोलंच्या सांडताय. हां आता फक्त थोलं मिळतंय, जास्त नाही मिळत. सरळ कर की, सरळ कर, असं सरळ कर. हां प्या. मस्त असं खिडकीतून व्ह्यू बघत बघत सकाळचा नाश्ता. गावाकडलं वारं सुटलंय. आहुला म्हणलं चिमटे आणा कपडे वाळू घालाय, तर आहुन हे चिमटे आणलेत. तर चला आपण हे आता बाहेर लावूया. तर या ठिकाणी मी लावून घेतले, बघूया बसते का. अरे चा पुरलं की.
आता मी लागले देवपूजा करायला. तर देवपूजा माझी म्हणजे देव धुवून झालेले आहेत. तर माझं छोटंसं मंदिर आहे किचनच्या बाजूला आणि त्याच्या अलीकडे जे दिसतंय तो आहे बसवाना. तर छोटंसं कडाप्याचं तिथं आहे, त्यावर मी बसवाना ठेवला आहे, समोर पाटा आणि जे मला लागतात ते पोतीचं सगळं जे आहे ते ठेवलेलं आहे. परत आपली एक छोटी फोटो आहे ते पण ठेवले मी महालक्ष्मीची आणि चौरंगावर आपलं देवघर आणि त्याच्या पुढे थोडीशीच एक इंचभरच जागा आहे, त्याच्यात मी रांगोळी काढते. देवघरापुढे रांगोळी काढायला मला पहिल्यापासूनच आवडते आणि तुम्ही जर माझे पहिल्यापासून ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला माहिती आहे की रांगोळी माझी देवघराच्या समोर असतेच. तर देवघरात किंवा डेकोरेशनमध्ये जर तुम्हाला काही बदल करायला पाहिजे असं वाटतंय तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता की ताई असं नाही असं कर, तर मी नक्की बदल करेन. जेवढं मला समजतंय तेवढं मी असं देवघर ठेवलेलं आहे. आणि किचनच्याच बाजूला जो माझा पहिला व्हायरल व्हिडिओ आहे त्यावर मला भरपूर कमेंट आल्या होत्या की किचनमध्ये देवघर नसावं, पण आमच्या घरी कधीच म्हणजे चुकूनसुद्धा नॉनव्हेज नसतं, आम्ही खात नाही त्यामुळं. तर मला काय वाटत नाही म्हणजे देवघरामध्ये किचनमध्येच देवघर असायला. तर मला भरपूर कमेंट होत्या. आणि देवघरासाठी इथं म्हणजे ठेवलेलीच जागा आहे इथं देवघर आणि वरती थोडं फिल्टरची, तर मी इथंच देवघर ठेवलेलं आहे. आता करते श्री स्वामी समर्थची मी रांगोळी. छान असं नाव टाकलेलं आहे श्री स्वामी समर्थ. सम्राट उठला की त्याची पहिली नजर रांगोळीवर जाते, तो काय रांगोळी ठेवत नाही, पण जितकी वेळ राहील तितके वेळ राहील यासाठी मी रांगोळी खाली पण काढलेली आहे. आज तुम्ही बघू शकता देवघराच्या पलीकडे बॉक्स आहे, त्यात आहेत कोरड्या पापड्या. मला आणखीन ते डबा भरणं झाले नाही, तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहे की मी घराची क्लिनिंग चालू करणार आहे. आपल्या समर्थाचा आता बड्डे आलेला आहे त्यामुळं. तर आज मी पांढरी रांगोळी काढली, कलरची रांगोळी काढलेली नाही, सहसा मी कलरचीच रांगोळी काढते. आणि रांगोळी पांढरी ठेवू नये असं म्हणतात, म्हणून मी त्यावर हळदी कुंकू थोडंसंही करणार आहे, रांगोळीला पण अर्पण करणार आहे. पांढरी रांगोळी उदास दिसते असं म्हणतात, तर रांगोळीला पण हळदी कुंकू लावलं पाहिजे. तर या ठिकाणी मी आता जे वरची आपली आहे त्यावर पण हळदी आणि कुंकू अर्पण केलेलं आहे. तर आता बघा माझी आजची देवपूजा.
झालेली आहे माझी देवपूजा.
तेवढंच थोड्याशा जाग्यात थोडंसं छोटंसं मंदिर आहे माझं, तर मी अशी देवपूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. बसवाना पण आहे, जसं मी तुम्हाला अगोदर बोलले ते सगळं इथे तुम्हाला मी दाखवते.
देवपूजा झाली माझी. दारं खिडक्या पूर्ण लावले तर दिवा राहतो, नाही तर दिवा राहतच नाही. इतकं वारा सुटलाय, सम्राट झोपलाय, बाकीचे कामं माझे बाकी आहेत. तर पावसाळा आमच्याकडला गेला, आज पाव पाऊस नाही, पूर्ण असं ऊन आहे.
केले. आज ऊन पडले, आज पाऊस प- प- आला नाही म्हणून तर लगेच बिचारा आला. माझं दुपटं धुतलेलं वाळलं वाळलेलं वल्ल झालं. इकडं इकडे ये. काय झालं? पावसात भिजायचंय? भिजवू तुला पावसात? भिजू टक्कू भिजवू तुझं? सर्दी ते बाय. तर आमच्याकडे चालू झालाय पाऊस.